नुकताच महायुतीच्या सरकारने महानिर्णय राज्याच्या हितासाठी घेतला असून गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार पदांवरती पोलीस भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे. वाढती लोकसंख्या पाहता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत असल्याने लवकरात लवकर पोलीस भरतीचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल आणि या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे.
राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. यासाठी राज्यात साडेसात हजार पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल. वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल, तसेच तरुणांना रोजगाराची संधीही मिळणार आहे.
राज्यभरातून दीड लाख युवकांनी प्रशिक्षणासाठी नोंदणी केली असून आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकार घेऊन आलेली लाडका भाऊ योजना ही राज्यात सफल होताना दिसत आहे.